सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा, ओवी क्रमांक 1411 पासून आता सुरुवात करूयात. तैसे मजसी एकवटलिया, मी सर्व रूप वाचुनिया, आन काही उरावया कारण असे. तसे माझ्याशी ऐक्य पावल्यावर सर्व रूप असा जो मी, त्या माझ्या वाचून दुसरे काही उरण्यास कारण आहे काय? म्हणून तयाचे काही चिंतिना आपुल्या ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीची होईन. याकरिता पापपुण्यांची किंवा धर्माधर्मांची चिंता करू नको. तुझे पाप व पुण्य मीच होईन, समजलास? तेथ सर्व बंध लक्षणे पापे उरावे दुजेपणे, ते माझ्या बोधी वायाणे होऊनी जाईल. सर्व बंध देणारे असे जे पाप, त्याचे हेच लक्षण की माझ्याहून भिन्नपणाने उरणे, ते पाप माझ्या ज्ञानाने नाश पावेल. जळी पडिलिया लवणा, सर्वही जळ होय विचक्षणा, तुझ मी अनन्य शरणा होईन तैसा. हे विचारशील अर्जुना, जलात मीठ पडले म्हणजे आपण नाहीसे होऊन सर्व जलरूप होते. त्याप्रमाणे तू अनन्य भावाने मला शरण आलास म्हणजे मद्रूपच होशील. एतुलेनी आपैसया सुटलाची आहासी धनंजया, घेई मज प्रकाशोनिया सोडवीन तू ते. हे धनंजया, या योगाने तू आपोआप सर्व बंधांपासून सुटशील. याकरिता मला जाणून तू माझी प्राप्ती करून घे, म्हणजे मग मी सर्व बंधांपासून तुला मुक्त करीन. या कारणे पुढती हे आधी न वाहे चित्ती, हे आधी न वाहे चित्ती, मज एकासी ये सुमती जाणोनी शरण. म्हणून हे सुमते, धर्माधर्माची चिंता मनात ठेवू नको. एक अद्वितीय जो मी, त्या मला जाणून शरण ये, म्हणजे झाले. ऐसे सर्व रूप रूपसे, सर्व दृष्टी डोळसे, सर्व देश निवासे बोलिले श्रीकृष्णे. याप्रमाणे सर्व रूपांचे रूप, सर्व दृष्टींची दृष्टी व सर्व देशांचे वसतिस्थान असे जे श्रीकृष्ण भगवान ते बोलले. मग सावळा सकंकणो बाहू पसरोनी दक्षिणो, आलंगिला स्वशरणो भक्तराजू तो. मग श्यामसुंदर मूर्ती जे श्रीकृष्ण भगवान त्यांनी आपला भूषणयुक्त उजवा हात पुढे करून आपल्यास शरण आलेला जो भक्तराज अर्जुन त्याला आलिंगन दिले. न पवता जया ते काखे सुनी बुद्धी ते, बोलणे मागवते ओसरले. ज्या स्वरूपाला प्राप्त न होता शब्द व बुद्धी यास मागे ओढून बोलणे माघारी फिरले. ऐसे जे काही एक बोला बुद्धीसीही अटक, ते द्यावया आमिष खेवाचे केले.
असे जे बुद्धीला व शब्दाला आकलन न होणारे स्वरूप, ते स्वरूप देण्याकरिता देवांनी आलिंगनाचे निमित्त केले. हृदया हृदय एक झाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडिता केले अपणा ऐसे अर्जुना. अर्जुनाचे व आपले हृदय मिळवून देवांनी आपल्या हृदयातील ज्ञान त्याच्या हृदयात घातले आणि देवभक्तांचे द्वैत न मोडता अर्जुनास आत्मरूप केले. दीपे दीपू लाविला तैसा परिष्वंगू तो झाला, द्वैत न मोडिता केला आपणपे पार्थू. एका दिव्याने दुसरा दिवा लावल्यावर जसे द्वैत कायम राहून ऐक्य मोडत नाही, तसा प्रकार या आलिंगनाचा होऊन द्वैत न मोडता पार्थाला त्यांनी आपलेपणा दिला. तेव्हा सुखाचा मग तया पुरू आला जो धनंजया, तेथ वाडू तर्ही बुडोनिया ठेला देवो. मग त्यावेळेस अर्जुनाला त्या आनंदाच्या सुखाचा जो पूर आला, त्या पुरात भगवान सर्वव्यापक असूनही बुडून गेले. सिंधू सिंधू ते पावो जाये, ते पावणे ठाके दुणा होये, वरी रिगे पुरवणी ये आकाशही. समुद्रास समुद्र मिळाल्यावर पाणी दुप्पट वाढून पुरवणीला आकाश घ्यावे लागते. तैसे तया दोघांचे मिळणे, दोघांनावरे जाणावे कवणे, किंबहुना श्री नारायणे विश्व कोंदले. तसे श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या आलिंगनाचे प्रेम दोघांनाही आवरेना, ते कोणी जाणावे, फार काय सांगावे, सर्व विश्व नारायणरूप होऊन गेले. एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले. याप्रमाणे वेदांचे मूळ सूत्र आणि ज्याच्या श्रवणपठणाचा सर्वांना अधिकार आहे असे पवित्र हे गीताशास्त्र श्रीकृष्णांनी प्रकट केले. एथ गीता मूळ वेदा ऐसे केवी पा आले बोधा, हे म्हणाल तरी प्रसिद्धा उपपत्ती सांगो. या ठिकाणी गीताशास्त्र हे वेदांचे मूळ आहे असे कसे तुमच्या बोधास आले असे म्हणाल तर ज्या कारणाने आमच्या बोधास आले ती प्रसिद्ध कारणे सांगतो असे महाराज म्हणाले. तरी जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदराशी, तो सत्यप्रतिज्ञ पैजेसी बोलिला स्वमुखे. तर ज्या ईश्वराच्या श्वासोच्छ्वासापासून वेद निघाले तो सत्यप्रतिज्ञ ईश्वर स्वमुखाने प्रतिज्ञा करून गीताशास्त्र बोलला. म्हणून वेदा मूळभूत गीता म्हणो हे होय उचित, आणि काही एकी येथ उपपत्ती असे. या कारणास्तव गीताशास्त्र हे वेदांचे मूळ आहे हे म्हणणे योग्य आहे व याविषयी आणखीही एक कारण आहे. जे न नशतु स्वरूपे जयाचा विस्तारू जेथ लपे, ते तयाचे म्हणिपे बीज जगी. जे वृक्षरूपाने नसून त्याचा विस्तार जेथे अंतर्गत असतो ते त्या झाडाचे बीज अशी जगात म्हण आहे. तरी कांड त्रयात्मकू शब्दराशी अशेखू, गीते माझी असे रुखू बीजी जैसा. जसा वृक्ष बीजामध्ये गुप्तरूपाने असतो तसा त्रिकांडवेद म्हणजे कर्म, उपासना व ज्ञान गीतेमध्ये गुप्त रूपाने आहे. म्हणून वेदांचे बीज श्री गीता होय हे मज गमे आणि सहज दिसतही आहे. म्हणून वेदांचे बीज गीता आहे असे मला वाटते व उघड दिसतही आहे. जे वेदांचे तिन्ही भाग गीते उमटले असती चांग भूषणरत्नी सर्वांग शोभले जैसे. जसे अंग रत्नांनी सुशोभित दिसते तशी वेदांची तीन कांडे गीतेमध्ये स्पष्ट केली आहेत. तियेंची कर्मादिके तिन्ही कांडे कोण कोणे स्थानी गीते आहाती ते नयनी दाखवू ऐक. ती वेदांची कर्मादिक तीन कांडे गीतेमध्ये कोणकोणत्या ठिकाणी वर्णिली आहेत ती डोळ्यांनी दिसतील अशी दाखवितो, ती ऐका. तरी पहिला जो अध्यायो तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्तावो द्वितीयी सांख्य सद्भावो प्रकाशिला. गीताशास्त्र केव्हा व का प्रवृत्त झाले याच्या प्रस्तावनेकरिता पहिला अध्याय आहे. दुसऱ्या अध्यायात सांख्य विचार म्हणजे ज्ञानविचार प्रकट केला. मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र येतुलाले दुजी सूत्र उभारिले. मोक्ष प्राप्त करून देण्याविषयी दुसऱ्याची म्हणजे कर्मादिकांची अपेक्षा न करिता जे ज्ञान स्वतंत्र आहे त्याच गोष्टींचा द्वितीय अध्यायात सूत्ररूपाने आरंभ केला आहे. मग अज्ञाने बांधलेया मोक्षपदी बैसावया साधनारंभू जो तृतीया ध्यायी बोलला. मग स्वस्वरूप अज्ञानाच्या योगाने बंधात सापडलेला पुरुष त्याला मोक्षपदावर बसण्यासाठी धर्मरूपी साधनांचा आरंभ तिसऱ्या अध्यायात सांगितला आहे. जे देहाभिमानबंधे सांडुनी काम्या निषिद्धे विहित परी अप्रमादे अनुष्ठावे. जे देहाभिमानाने बद्ध झालेले आहेत त्यांनी निषिद्ध व काम्य कर्मे टाकून विहित कर्मे निरभिमान बुद्धीने करावी. ऐसेनी सद्भावे कर्म करावे हा तिजा अध्यायो जो देवे निर्णय केला ते जाणावे कर्मकांड येथ. अशा रीतीने सद्भावाने कर्मांचे आचरण करावे असा निर्णय देवांनी तिसऱ्या अध्यायात केला आहे. म्हणून या अध्यायाला कर्मकांड असे म्हणावे. आणि तेची नित्यादिक अज्ञानाचे आवश्यक आचरता मोचक केवी होय पा. त्या नित्यनैमित्तिक कर्माचे आचरण केले असता ती अज्ञानाचा कसा नाश करतील? ऐसी अपेक्षा झालिया बद्ध मुमुक्षुते आलिया देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली. अशी इच्छा होऊन बद्ध हा मुमुक्षुत्वाच्या पायरीला आला तर त्याच्याकरिता तीच सर्व कर्मे ब्रह्मार्पण बुद्धीने करावी असे देवाने सांगितले. जे देहा वाचा मानसे विहित निपजे जे जैसे ते एक ईश्वरोद्देशे किजे म्हणितले. जी जी विहित कर्मे म्हणजे कायिक, वाचिक व मानसिक करशील ती सर्व कर्मे ईश्वर प्रसन्नतेकरिताच करून ईश्वरार्पण कर असे सांगितले.
हेची ईश्वरी कर्मयोगे भजन कथनाचे खागे आदरिले शेष भागे चतुर्थाचेनी. ईश्वराचे ठायी कर्मयोगाचे भजन व कथन करण्याचा प्रकार चौथ्या अध्यायाचे शेवटी सांगण्याला आरंभ केला आहे. ते विश्वरूप 11वा अध्यायो संपे जव आघवा तव कर्मे ईशु भजावा हे जे बोलिले. 11वा विश्वरूपाध्याय संपेपर्यंत कर्मे ईश्वरास अर्पून ईश्वराचे भजन कसे करावे हे सांगितले आहे. ते अष्टाध्यायी उघड जाण येथे देवताकांड शास्त्र सांगतसे आड मोडुनी बोले. तेच चौथ्या अध्यायापासून 11व्या अध्यायापर्यंत सर्व अडचणी दूर करून 8 अध्यायात उपासनाकांड म्हणजेच देवताकांड सांगितले आहे. आणि तेणेची ईशप्रसादे श्री गुरुसंप्रदाय लब्धे साच ज्ञान उद्बोधे कोवळे जे. आणि ईश्वरप्रसादाने व श्री गुरु संप्रदायाने कोमल असे खरे ज्ञान उत्पन्न होते. ते अद्वेष्टा प्रभृतिकी अथवा अमानित्वादिकी वाढविजे म्हणोनी लेखी 12वा गणो. ते ज्ञान 12व्या अध्यायामध्ये अद्वेष्टा सर्व भूतानाम या श्लोकापासून अथवा 13व्या अध्यायातील अमानित्वम इत्यादी श्लोकापासून विस्ताराने सांगितले आहे. म्हणून 12वा अध्याय हा ज्ञानकांडातच धरिला आहे. तो 12वा अध्याय आदी आणि 15वा अवधी ज्ञानफळपाकसिद्धी निरूपणासी. त्या 12व्या अध्यायाच्या आरंभापासून 15व्या अध्यायाच्या अखेरपर्यंत 4 अध्यायात ज्ञानफल आणि त्याची सिद्धी यांचे निरूपण झालेले आहे. म्हणून चहुही इही ऊर्ध्वमुळा अंती अध्यायी ज्ञानकांड ये ठाई निरूपिजे. म्हणून 15व्या अध्यायाच्या शेवटापर्यंत या 4 अध्यायांनी येथे ज्ञानकांड सांगितले आहे. एवं कांडत्रय निरूपणी श्रुतीची हे कोडीसवाणी गीता पद्मरत्नांची लेणी लेईली आहे. अशा प्रकारे कर्म, उपासना व ज्ञान या कांडत्रयाचे निरूपण करणारी ही गीता गीता नसून एक लहानशी गोजीरवाणी श्रुतीची मूर्तीच आहे आणि ती गीता पद्मरूप रत्नांची लेणी लाली आहे. हे असो कांडत्रयात्मक श्रुती मोक्षरूप फळ एक बोभावे जे आवश्यक ठाकावे म्हणोनी. हे असो अशी ही कांडत्रयात्मक श्रुती मोक्षरूप एकच फल अवश्य घ्या असा डांगोरा पिटीत आहे. तयाचेनी साधन ज्ञानेसी वैर करी जो प्रतिदिवशी तो अज्ञानवर्ग षोडशी प्रतिपादिजे. त्या ज्ञानाच्या साधनांचा सदैव वैर करणारा जो अज्ञान वर्ग तो 16व्या अध्यायात सांगितला आहे.
तोची शास्त्राचा बोळावा घेऊनी वैरी जिणावा हा निरोपू तो 17वा अध्याय येथ. त्याच शत्रूला शास्त्राच्या साह्याने जिंकावा अशी आज्ञा ज्या अध्यायात केली आहे तो 17वा अध्याय होय. ऐसा प्रथमा लागोनी 17वा लाणी करुनी आत्मनिश्वास विवरुनी दाविला देवे. अशा प्रकारे पहिल्या अध्यायापासून 17व्या अध्यायाच्या अखेरपर्यंत आपल्या श्वासापासून झालेल्या वेदांचे देवांनी निरूपण केले आहे. तया अर्थ जाता अशेषा केला तात्पर्याचा आवांका तो हा 18वा देखा कलशाध्यायो. त्या सर्व अध्यायांचा तात्पर्यार्थ ज्या 18व्यात आहे तो हा शेवटील अध्याय सर्व अध्यायांचा कळस आहे. एवं सकळ संख्या सिद्धू श्री भगवद्गीता प्रबंधू हा औदार्ये आगळा वेदू मूर्तू जाण. अशा प्रकारे 700 श्लोकांच्या संख्येने सिद्ध झालेला हा श्रीमद भगवद्गीता प्रबंध मूर्तिमंत वेद असून औदार्याने वेदांपेक्षाही श्रेष्ठ आहे. वेदू संपन्नू होय ठाई परी कृपणू ऐसा आणू नाही जे कानी लागला तिही वर्णांच्याची. वेदसंपन्न खरा, परंतु त्याच्यासारखा कृपण दुसरा कोणी नाही, कारण तो ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीन वर्णांच्याच कानी लागला, त्यांनाच आपले हृद्गत कानात सांगितले. एरा भव्य व्यथा ठेलिया स्त्री शूद्रादिका प्राणिया अनवसरू मांडुनिया राहिला आहे. यांशिवाय जे स्त्री शूद्रादिक जीव संसारव्यथेने पीडित झालेले आहेत त्यांचा रिघाव होण्याला सवडच नाही असे म्हणून तो स्वस्थ बसला आहे. तरी मज पाहता ते मागील उणे फेडावया गीतापणे वेदू वेठ लाभले तेणे सव्य होवावया. तर महाराज म्हणतात, मला असे दिसते की आपला मागील उणेपणा जाऊन आपल्यास सत्कीर्ती मिळावी या हेतूने वाटेल त्याने आपले सेवन करावे म्हणून हा वेदच गीतारूपाने प्रकट झाला आहे. ना हे अर्थू रिगोनी मनी श्रवणे लागोनी कानी जपमिषे वदनी वसोनिया. कारण असे पहा, वेद सुलभ झाला नाही का? कारण की तो अर्थाने मनात प्रवेश करतो, श्रवणमिषाने कानात शिरतो व जपमिषाने मुखात राहतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.